Republican party of India पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे यांचे नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण. महार वतन जमिनीच्या संदर्भामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे यांनी आमरण उपोषण पुकारलं आहे. या आमरण उपोषणाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देखील मिळत आहे व जोपर्यंत समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे गप्प बसणार नाही व शेवटच्या क्षणापर्यंत समाजाला न्याय मिळवून देतील असा ठाम विश्वास यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे यांनी मांडला आहे. आता प्रशासन यावर काय दखल घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्रातून भीम सैनिकांचं लक्ष लागलं आहे. 100% भीम सैनिकांना शशिकांत दारोळे न्याय मिळवून देतील असा ठाम विश्वास आहे व संपूर्ण प्रशासनाचं लक्ष देखील यावेळेस वेधून घेण्यात आलेलं आहे. कारण की ज्या धनदांडग्यांनी जमिनी बळकावलेल्या आहेत त्या जमिनी पुन्हा त्यांच्या मूळ मालकास देण्यात याव्यात असा निर्धार यावेळेस शशिकांत दारोळे यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद भोसले यांनी मत मांडलं आहे. तसेच त्या ठिकाणी बंटीभाई थोरात, वंचित बहुजन आघाडी शहर प्रमुख, तसेच स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे निफाड तालुका अध्यक्ष अमोल बोढारे, त्रिदल सैनिक संघाच्या मीडिया प्रमुख विश्वनाथ बाजीराव चव्हाण, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे निफाड तालुका अध्यक्ष हरीशभाई केदारे पदाधिकाऱ्यांनी देखील पाठिंबा दर्शवला आहे.
संपूर्ण महापुरुषांना सर्वात प्रथम त्रिवार वंदन करतो. आज नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत दारोळे यांनी समाजामध्ये जो सातत्याने होत असलेला जो अन्याय अत्याचार आहे, या गोष्टींची विचारणा करून, या गोष्टींची माहिती घेऊन यांनी समाजातला जो मूळ प्रश्न आहे, म्हणजे जसं अन्न, वस्त्र, निवारा जो माणसाच्या जीवनातला जो प्रमुख घटक आहे, तसा हा माणसाच्या जीवनातला जो जमीन हा जीवनातला जो घटक आहे, या घटकावर डायरेक्ट त्यांनी हात घातलेला आहे. आणि हात घालून जोपर्यंत दलित समाजाच्या जमिनी त्यांच्या नावावर मिळत नाही तोपर्यंत नाशिक येथे जे उपोषण म्हणजे आमरण उपोषण जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष ज्यांनी जो विडा उचललेला आहे हा थांबणार नाही. ज्या प्रशासनाला आणि सरकारला देखील जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हटत नाही, अशा प्रकारचा इशारा देखील आम्ही देतो. आणि या ठिकाणी जो शशीभाईंनी जो मुद्दा उचललेला आहे या मुद्द्याला संपूर्ण आंबेडकरी चळवळीतून एक प्रकारचा प्रतिसाद त्यांना या ठिकाणी भेटत आहे आणि सरकार देखील याची दखल घेईल आणि आंबेडकरी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊन देणार नाही. आणि ज्यांच्या ज्यांच्या जमिनी ज्या ज्या लोकांनी खाल्लेल्या आहेत त्यांच्या घशातून देखील त्यांच्या जमिनी मिळवून देण्याचं काम जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत यांनी जो ध्यास घेतलेला आहे हा 100% आणि पूर्ण पूर्ण करतील असा ठाम विश्वास व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
Maharashtra Varta मुख्य संचालक विनोद भोसले.